नमस्कार मंडळी, मी मुकुंद बबन गावंड, राहणार पिरकोन. रयतेचे राजे, गोरगरिबांचे कैवारी आणि अखंड विश्वाला लोकप्रिय असणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करू. काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बनती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बनती, अगर हमारे छत्रपती शिवाजी महाराज न होते तो सबकी सुन्नत होती. कविवर्य भूषणजी यांचं हे वाक्य आहे. मित्रांनो, आज जो काश्मीरवर भ्याड हल्ला झालेला आहे त्या संदर्भात मला बोलायचं आहे. या मुसलमानांनी या देशात आतंकवाद माजवलेला आहे आणि त्या गद्दार मुसलमानांना मी सांगतोय की आपण ठेचून काढायला पाहिजे, कारण त्यांचा उन्माद एवढा वाढला आहे की हिंदू म्हणून ते जर आपल्याला ठार मारत असतील तर त्यांना आपल्याला दाखवायला लागेल हिंदूंची ताकद काय आहे ती. मी या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब, तसेच या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि या उरण तालुक्याचे आमचे नेते आमदार महेश बालदी साहेब यांना विनंती करतो की या लांड्यांना, या गद्दार लांड्यांना जे देशाशी प्रामाणिक नाही यांना ठेचून काढूया. यांना यांच्याच भाषेत आपल्याला उत्तर द्यायला लागेल, कारण भारत भूमी ही संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीत तुम्हाला सांगतोय कधी पहिला वार हा आपण केलेला नाही, तर पाकिस्तानी सतत आतंकवादी, दहशतवादी यांचे हल्ले केलेले आहेत आणि त्याला आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी जशास तसे सर्जिकल स्ट्राईकने उत्तर दिलेले आहे. आज पण ती मित्रांनो वेळ येऊन ठेपलेली आहे की त्यांना या लांड्यांना जशास तसे उत्तर दिले जाईल. मी अशी आशा व्यक्त करतो. मी नरेंद्र मोदी साहेबांना आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि आमचे आमदार महेश बालदी साहेब यांना आवर्जून सांगत आहे की या लांड्यांचा नायनाट करा. यांना संपवल्याशिवाय या देशात शांतता माजणार नाही, हे मी नम्रपूर्वक.